माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारची कलाकृती करायला शिकणार आहोत. तर यासाठी लागणारे मणी जे आहे ते पांढरे आणि हिरवे हे 5 नंबरचे आहे आणि हे 8 मणी जे आहे ते 8 मणी 6 नंबरचे आहे. त्यानंतर आपल्याला लागणारा टुंगूस धागा हा 40 नंबरचा आहे, कात्री, नंतर सुई आहे. सुई ही जी आहे ही 7 नंबरची आहे. यामध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी गाठ बांधून घेतलेली आहे. तर आपली सुरुवात जी आहे या मधल्या मण्यातूनच होणार आहे. तर आपण आता सुरू करू. सुरुवातीला 8 पांढरे मोती घेतले आहे 5 नंबरचे आणि या सगळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. सगळ्या मोत्यातून दोरा काढून घ्या. 8 मोत्यातून दोरा काढून घेतला आणि या 2 पांढऱ्या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेऊ. सुरुवातीला 5 नंबरचा एक मोती, 6 नंबरचा, हे पांढरे जे आहे ते 5 नंबरचेच आहे. हा एक 5 नंबरचा, 5 नंबर पांढरा, 6 नंबर आणि हा 5 नंबरचा. हे जे मोती घेतलेले आहे सांगितलेच आहे ते नॅरेशन त्याचं. तर या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या 3 मोत्यातून दोरा काढून घेऊ आणि याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. आणि इथे आता आपण 3 हिरवे 5 नंबरचे मोती घेणार आहोत. हे 3 5 नंबरचे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. रांगोळी तशी ही सोपी आहे. या तिन्ही मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. या इथून घेऊन या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर परत इथे आता या सिक्वेन्सनी 5 नंबर, 6 नंबर, दोन्ही हिरवे, 5 नंबर, हा 5 नंबर हिरवा, 5 नंबर हा फक्त याच्यातले हे जे 2 आहेत हे 2 6 नंबरचे आहे, बाकी सगळे 5 नंबरचे आहे. तर आता आपण मोती घेतलेले आहे 5 नंबर, 6 नंबर, 5 नंबर, 6 नंबर, 5 नंबर एवढेच मोती घेतले आणि या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या 2 मोत्यातून आपण या एक मोत्यातून दोरा काढून घेऊ पहिले आणि पुढचे जे आहे हे हिरवे 5 नंबर, 6 नंबर, 5 नंबर याच्यातून दोरा काढून घेतला. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि आता इथे आपण 3 हिरवे 5 नंबरचे मोती घेणार आहोत. 3 हिरवे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला. 6 नंबरचा मोती आहे आणि पुढे 5 नंबरचा मोती आहे, याच्यातून आपण दोरा काढून घेऊ. या दोन्ही मोत्यातून दोरा काढला, या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेऊ. त्यानंतर हे जे 2 मोती आहे या 2 मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि इथे आता इथे 5 नंबर, 5 नंबर, 5 नंबर, 6 नंबर आणि 5 नंबर. आणि आता या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या 2 मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. आणि आता इथे आपण 3 हिरवे मोती घेणार आहोत. 3 हिरवे मोती घेतले, या मोत्यातून पहिले दोरा काढून, सॉरी, या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. वरचा जो आहे सगळ्याच वरच्या मोत्यातून. त्यानंतर या 3 मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आता आपण 5 नंबरचा मोती, 6 नंबरचा, 5 नंबर, 6 नंबर, सॉरी परत 5 नंबर आणि हा 5 नंबर. म्हणजे याच्यामध्ये फक्त एकच मोती, जसा मी पहिले सांगितलं तो फक्त एकच 6 नंबर आहे, बाकी सगळे 5 नंबर आहे. या मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे आणि या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. आणि आता इथे आपण 3 हिरवे मोती घेणार आहोत 5 नंबरचे. 3 5 नंबरचे हिरवे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या 3 मोत्यातून दोरा काढणार आहे.
त्यानंतर या मोत्यातून दोरा काढणार आहे आणि आता हे जे दोन मोती आहे त्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आता आपल्याला हे केलं आहे आपण त्याच पद्धतीने आता तुम्ही इथे शेवटपर्यंत करा, इथपर या मोत्यापर्यंत, बाकी राहिलेलं ते आहे ते आपण पाहू. आता इथे शेवटी आलो आपण, या मोत्यातून पांढऱ्या मोत्यातून दोरा इकडे काढला आहे. त्यानंतर हे जे दोन 5 नंबर आणि 6 नंबरचे मोती आहे त्याच्यातून दोरा काढून घेऊ. आता इथे आपण एक पांढरा, हिरवा, पांढरा 5 नंबरचे मोती घेतले आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. नंतर या दोन मोत्यातून दोरा काढला, 5 नंबर 6 नंबर. नंतर या दोन मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे आणि इथे आता आपण 3 हिरवे मोती घेणार आहोत. 3 हिरवे मोती घेतले आणि या मोत्यातूनच आपण दोरा, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून, त्यानंतर या दोन मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. तर आता आपली कलाकृती पूर्ण झालेली आहे. दोरा आतमध्ये ओवून घेऊ आणि दोरा कट करायचा आहे. अशा रीतीने ह्या आपली कलाकृती पूर्ण झालेली आहे. ही कलाकृती आहे ही 10 मोत्यांची केलेली आहे आणि ही 8 मोत्यांची, मधले जे मोती 8 आहे इथे 10 आहे, त्याच्यामुळे हे लहान मोठे दिसतील. तर तुम्हाला ही जी करायची आहे 10 नंबरची अशीच जर करायची असेल तर 10 मोती घ्यायचे याच्यात आणि सेम प्रोसिजर आहे, सेम प्रोसिजरने तुम्हाला करता येणार आहे. जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.